हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, दुष्यंतचे मित्र दुष्यंतला बाहेर बोलवतात तेव्हा दुष्यंत त्यांना बघून खूप चिडतो आणि त्याचा मित्र म्हणतो की माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. दुष्यंत त्याला म्हणतो की मला तुला बोलायचे नाही असे म्हणून तो तिथून निघून जातो. अरे दुष्यंत, तुला खूप मोठी गोष्ट सांगायची आहे, गौतमीने तुला धोका दिला नाही. इकडे आपण पाहतो कृष्णा दुष्यंतचे कपडे घालते आणि म्हणते की मीही सुखी संसाराचे स्वप्न पाहिले होते आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. इकडे आपण पाहतो मैनावती बाळजाबाईला म्हणते की तुम्ही आता तिला स्वयंपाकही करायला शिकवला आहे आणि घरातले सर्व कामं तिला येतात, आता तिला या घरातून बाहेर काढणे आपल्याला शक्य होणार नाही. तेव्हा दुष्यंतचा मित्र दुष्यंतला म्हणतो की गायत्रीने तुला धोका दिला नाही, मी तिच्या ड्रिंकमध्ये औषध टाकले होते, प्लीज तू तिला माफ कर आणि तुम्ही दोघं एकत्र या. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की भाळजाबाई कृष्णाला घराबाहेर कसे काढेल हे पाहणे खूपच मनोरंजक असेल. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.